संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्युनिसिपल नगर परिषद आणि नगरपंचायतचे इलेक्शन जाहीर झालेले आहे. त्याच धर्तीवर पुण्यामध्ये सुद्धा आज संध्याकाळी 4 वाजेपासून आचारसंहिता लागू झाली आहे. येणारी 2 डिसेंबरला हा इलेक्शन असणार आहे आणि पुण्यामध्ये 14 नगरपरिषद आणि 3 नगरपंचायत या ठिकाणी हा इलेक्शन असणार आहे. हा इलेक्शन करताना आवश्यक पोलिंग स्टेशन्स, मनुष्यबल, EVMची आवश्यकता आमच्याकडे अवेलेबल आहे. सर्व जे मनुष्यबल आहे त्याची एक ट्रेनिंग आम्ही ऑलरेडी केलेली आहे. सर्व जे नोडल ऑफिसर्स आहेत त्याची पण अपॉइंटमेंट केलेली आहे. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे घेण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर निर्माण होऊ नये, ते प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन तातडीने घेण्यासाठी SDOज आणि SDPOजला डायरेक्शन दिलेले आहे. आणि 6 तारीखला नोटिफिकेशन इलेक्शनबद्दलच्या निघतील आणि त्याच्यानंतर वेळापत्राप्रमाणे पुढची जी नॉमिनेशन आणि बाकीचे प्रक्रिया आहे ते पूर्ण केली जातील. आणि इलेक्शन करण्यासाठी जे काही आवश्यकता आहे ते सर्व या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पद्धतीने केलेली आहे आणि हा चांगल्या पद्धतीने इलेक्शन जे आहे ते पार पाडलं जातील त्याची आम्हाला संपूर्ण खात्री आहे. आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टबद्दल आम्ही क्लिअर करतो की सध्या जे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आहे ते म्युनिसिपल काउन्सिल एरियामध्येच लागू आहे, संपूर्ण पुण्यामध्येच लागू नाही आहे. मात्र कुठलाही डिसिजन घेताना त्याचा परिणाम डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली म्युनिसिपल काउन्सिल म्हणजे नगर परिषद किंवा नगरपंचायतवर नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीने हा मॉडेल कोड कंडक्ट सध्या लागू आहेत.